जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे अंगापूर येथे माननीय पेलवान विक्रमसिंह फडतरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य विक्रम केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे अंगापूर मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळाला, तसेच मित्रांनो बकासूरचा नक्की पायरा कोणासोबत होता ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे अंगापूर मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा बकासूर चिपळूणकरांच्या बिरजासोबत पाहिला आहे. मित्रांनो, गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक पाचमधून बकासूरने व चिपळूणकरांच्या बिरजाने सुट्टा गट पास केला आहे व गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, कालसुद्धा आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने उंबर्डे मैदानामध्ये पळून डॉनसोबत गुलालाचा मानकरी झाला होता. आणि मित्रांनो, आजसुद्धा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा लाडका बकासूर गुलाल घेण्यासाठी सज्ज आलेला आहे. तर मित्रांनो, सलग दोन दिवस तीन फेऱ्यांच्या मैदानामध्ये पळणे ही काही सोपी गोष्ट नाही, कारण मित्रांनो तीन फेऱ्यांच्या मैदानामध्ये पळण्यासाठी खूप कस लागत असतो. आणि मित्रांनो, तरीसुद्धा आपल्या सर्वांचा लाडका बकासूर या सर्व गोष्टी साध्य करून दाखवत असतो. तर मित्रांनो, खरोखरच गावठी बैलांचं देवदूत म्हणून ओळखला जाणारा बकासूर पुन्हा एकदा आज गुलाल घेण्यासाठी सज्ज आलेला आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, आज बकासूर पुन्हा गुलालाचा मानकरी होईल का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा.